डिपेंड आता तुम्ही मॅनिफेस्ट काहीही कराल, पण शेवटी आपण काम काय करतोय त्याच्यावर Depend आहे.
Exactly. It has to be backed by the action.
Yeah actually.
Manifestation आपण जे मंत्र करतो ते काय करतो आपण काही म्हणतो म्हणजे देवाकडे जातो आपण म्हणतो की लाईक आपण एक्झाम दिल्यावर मग आपण म्हणतो की मला एवढे पर्सेंट पाहिजे, तेवढे पर्सेंट पाहिजे.
हं.
पण इन केस तुम्ही पेपर ब्लँक सोडला असेल तर तुम्हाला देव कसं काय पास करणार आहे?
बरोबर आहे.
सिंपल गोष्ट आहे ना. It has to be backed by action. Manifestation works only by action and action has to be created.
हं.
Action and reaction ते युनिव्हर्सल लॉ आहे.
बरोबर आहे.
सेम कर्म आहे.
Do you believe? तुम्ही विश्वास ठेवता का सर मॅनिफेस्टेशनमध्ये?
मॅनिफेस्टेशन होतं, असं नाही की नाही होत. But that is why I said like it has to be backed by an action.
बरोबर.
तुम्ही कर्म करा.
हं, हं.
मॅनिफेस्टेशन करणं नाही करणं ते ते दुसरीकडेच गोष्ट आहे. कारण अ, कृष्ण भगवान जे म्हणतात, माझा फेव्हरेट आहे तो एक स्पेसिफिक आहे की कर्म करा और फल की चिंता मत करो.
हं.
का? कारण कर्म केल्यावर तुम्हाला फल मिळणारच आहे. मग तुम्ही कशाला विचार करताय?
बरोबर आहे.
रिझल्ट काहीही येऊ द्या, तुम्ही प्रोसेस बरोबर केला ना, तर तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे.
हं.
Then why do you want to worry about the result?
हं, हं. हं, हं, हं.